नमस्कार, गुड मॉर्निंग. आज आम्ही फायनली जायचा दिवस आला. आजची आमची रात्रीची फ्लाईट आहे आणि आज इथे आता म्हाळ सुरू झालेले आहेत कोकणात. तर आता जे पितृश्राद्ध असतं ते, तर आज आमचा म्हाळ होता. दरवर्षी गावी मोठा असतो, पण घालू नाही शकलो, तर इथे आता गाईला पान देतात, ते इथे आता देत आहेत. तर आता त्याची तयारी चालू आहे. सकाळपासून माझी पण धावपळ चालू आहे, हे जा तिथे जा, खालून सामान वगैरे राहिलं आहे, पॅकिंग सगळं शूटिंग घेऊ नाही शकले मी. तर आता मी तुम्हाला दाखवते काय काय चालू आहे ते. आणि आज तुम्ही बघाल की मुंबई टू LAचा प्रवास जो आहे तो.
तर आता इथे वाडी घालायला सुरुवात केली आहे गायला पान देण्यासाठी. आणि जे पूर्वज असतात आपले पितृपक्षात आपण ज्यांना वाडी घालतो, तर त्यांच्या नावाने सगळी जी वाडी आहे ती काढली जाते. इथे काका आहेत, ते देवाऱ्याच्या इथे पूजा वगैरे करून घेत आहेत. आणि पूजानंतर झाल्यानंतर आम्ही पानं वाढली, जे जेवणकरी ठेवले होते ते आले, त्यांना पहिल्यांदा गंधक वगैरे लावतायत पप्पा. जो रिच्युअल असतो तो, आईने हळदी कुंकू लावलं सुवासिनींना. त्याच्यानंतर जेवण वगैरे झाली, त्यानंतर पुन्हा हळदी कुंकू, ओट्या भरल्या आणि नंतर मीही सगळ्यांना हळदी कुंकू लावलं, नमस्कार केला. नमस्कार आपण आपले असं समजतो की त्या दिवशी आपण ते पूर्वज त्यांच्या नावाने आपण ठेवलेलं असतो, तर त्यांच्या ओट्या भरणं, त्यांना नमस्कार करणं, लहान असो किंवा मोठा आपल्याला नमस्कार करावा लागतो त्यांना. आणि मोठ्यांना तर आपण करतो, पण त्या दिवशी लहानांना पण करायचा. आणि हे सगळं आम्ही केलं त्या दिवशी, ज्या दिवशी आम्ही निघणार होतो, कारण जी ती तिथी होती ती त्या दिवशी होती.
देवा यांचं भलं कर, देवा यांचं कल्याण कर, देवा यांचा संसार सुखाचा कर. देवा यांचं भलं कर, देवा यांचं कल्याण कर, देवा यांचा संसार सुखाचा कर.
आता आम्ही आलो जेवणासाठी सगळीजण, लास्ट एकदा इंडियाचं फूड खाऊन जाण्यासाठी. रात्री निघणार आहोत आणि आता जेवायला आलोय बाहेर. आणि माझं खूप वर्षाचं आवडतं हॉटेल आहे ठाण्याला, दर्यासागर म्हणून.
संध्याकाळी तुम्ही बघितलं, म्हटलं अरे खाऊ शकतो, पण मला भूक आहे.
आता आम्ही जेवण वगैरे मस्तपैकी दर्यासागरमध्ये इथे नॅचरलचं आईस्क्रीम खायला आलो आणि आता ते आईस्क्रीम वगैरे खाऊन आता आम्ही घरी चाललो आणि निघणार आहोत थोड्या वेळाने फ्लाईटसाठी. फायनली आम्ही निघतोय घरातून. देवाला नमस्कार वगैरे करून घेतो आणि खाली कॅब आली आहे, अजून एक गाडी. आई पप्पा येत आहेत आणि तिथूनच गावी जाणार. आणि काकी आणि आता येत नाही आहेत, 1 वाजता निघतोय त्याच्यामुळे. आता आम्ही आलो.
आता मागून माझ्या छोट्या भावाची म्हणजे प्रसन्नाच्या गाडीतून सगळं सामान आणलेलं होतं. तर आता तो उतरतोय, तो फक्त आज आम्हाला पोचवण्यासाठी आला आहे. नीलम पण येणार होती पण ती नाही आली. त्यानंतर फायनली तो क्षण आला जो वाटतो कधीच येऊ नये, तो म्हणजे सी ऑफ करण्याचा.
पहिल्यांदा थोडा वेळ अनिकेतने व्हिडिओ घेतल्यानंतर अनिकेतची हिंमत नाही झाली व्हिडिओ घ्यायची, कारण त्यांनाही अश्रू अनावर होत होते, त्यांनाही खूपच तेही इमोशनल झाले होते. आणि मी तर नेहमीच होते ज्यावेळी निघते नेहमी मला इथे आल्यानंतरही पहिले दिवस खूपच एकदम माझे डिप्रेसमध्ये जातात आणि मला जमतच नव्हतं, म्हणजे पायच निघत नव्हते तिथून. खूप रडली मी, अनिकेतही खूप रडले कारण त्यांनाही नाही जमत होतं, त्यामुळे एवढा काही व्हिडिओ नाही घेता आला. आणि जनरली अशा वेळी व्हिडिओ नाही घेता येत, शक्य असेल त्यावेळी घेता येतात, पण ते पण खूप इमोशनल झालेले.
आता सगळे गेले घरी, आम्हाला बास यम करून. खूपच खूपच बेकार क्षण असतो जेव्हा निघायचं असतं त्यावेळी. येताना खूप मजा येत असते पण जाताना वाटत नाही की पाय निघत नाहीत. आणि आता आतमध्ये आलोय, आता चेक इन करायला सुरुवात करतोय. गर्दी खूप आहे आणि इथे पण आता मुंबई एअरपोर्टला खूप स्ट्रिक्ट केलं आहे. पहिल्यांदा बाहेर वेगळं चेक इन होतं, आता आतमध्ये पुन्हा. आणि लगेज खूप जास्त आहे, दोन्ही मुलांबरोबर एवढं लगेज शक्य होत नाही. पण माझा एक फ्रेंड आहे, तो नेहमी हेल्प करतो एअरपोर्टला आम्हाला. यावेळी सिक्युरिटीला खूपच उशीर लागला. आता इथे इंडियामध्ये पण खूपच स्ट्रिक्ट केलं आहे. आणि आता काय चालू आहे?
आता इमिग्रेशन आहे, म्हणजे आपण इथून इंडियातून ज्यावेळी बाहेर पडतो त्यावेळी एक स्टॅम्प मारला जातो की तुम्ही कोणत्या डेटला कंट्रीच्या बाहेर जात आहे. तो घेणं खूप इम्पॉर्टंट असतं. आणि कधी पण आपण सुद्धा चेक केलं पाहिजे की पासपोर्टवर आपल्या व्यवस्थित स्टॅम्प बसला आहे की नाही इमिग्रेशनचा. आणि तसंच स्टॅम्प तुम्हाला जे आपण कंट्रीमध्ये तुम्ही लँड कराल तिथे पण घेणं आवश्यक आहे.
तर ह्या आता इंडियात खूपच स्ट्रिक्ट केलं आहे ना पूर्ण बाहेर.
हो, यावेळी तर खूपच, म्हणजे एवढं चेकिंग तर आम्ही पहिल्यांदाच बघितलं आहे. म्हणजे इवन एअरपोर्टच्या आत येण्याआधी त्यांनी जरा व्यवस्थित पकडलं. एअरपोर्टच्या आतमध्ये येण्याच्या आधीसुद्धा त्यांनी पूर्ण सिक्युरिटी चेक केला, बॅग्स स्कॅनर थ्रू घातल्या, एअरलाईन काउंटरला सुद्धा खूप वेळ लागला. आता इथे आमचा स्ट्रोलर तर मुंबईला आमचा नेहमीच अडकतो, बेल्टमध्ये अडकलेला स्ट्रोलर. त्याच्यामुळे
पण ॲक्च्युली खरंच 4 तास येणं आता खूप गरजेचं आहे एअरपोर्टला, कारण मुंबई एअरपोर्टला पण आता चेक इन पहिलं एवढं नव्हतं बाहेरून वगैरे, आता खूपच वेळ लागतोय आणि एकदम स्ट्रिक्टली चेक इन आहे. त्यामुळे खरंच 4 तास आधी येणं गरजेचं आहे. सकाळचे वाजले 5:45 आणि अजून काय फ्लाईट 6:15ला सुटेल. सगळे रात्रभर आपल्याला झोपायची पूर्ण प्रॉब्लेम झाला. आम्ही आता उतरलो आणि आता कनेक्टिंग आमचे लगेच आहे, तर घाईघाई होत आहे, धावत धावत जावं लागतंय, फ्लाईट मिस होईल नाही तर. मागे पण घाईघाई झालेली आहे, आज पण घाईघाईच होते. आणि भुईला पण चालायला जमत नाही आहे, तिची तब्येत बरी नसल्यामुळे, कारण तिला ताप होता लास्टचे 4 डेज. आता आम्ही शटलमध्ये बसलो आणि इथून एअरपोर्ट जे टर्मिनल 3 आहे ते लांब आहे, तर आता इथून शटलने जातो.
तिथलं लंडनमध्ये सिक्युरिटी चेक झालं आणि लंडनमधलं सिक्युरिटी चेक खूपच स्ट्रिक्ट आहे. कधीही कोणी इथून ट्रॅव्हल करत असेल, कनेक्टिंग फ्लाईट असेल तर मेडिसिन वगैरे ज्या असतात त्या प्लास्टिक बॅगमध्येच ठेवायच्या आणि पाणी वगैरे काहीच अलाउड नाही आहे. इथे काहीतरी खायला घेण्यासाठी थोडा वेळ थांबतोय, कारण ना फ्लाईटमध्ये पहिलं अजिबात जेवण चांगलं नव्हतं एअर इंडियाच्या. आता बसतोय आम्ही LAच्या फ्लाईटमध्ये. फ्लाईट चुकता चुकता भेटलंय आम्हाला, खूपच धावत धावत यावं लागलं आम्हाला. भोवी बिचारी हैराण झाली.
फायनली आम्ही 36 तासाचा प्रवास करून LAXमध्ये पोचलो LA एअरपोर्टला. आणि आता बॅगेज वगैरे घेऊन आता आम्ही निघू. इमिग्रेशन पहिल्यांदा होईल, त्याच्यानंतर मग बॅगेज क्लेम आणि नंतर मग घरी. खूप हैराण व्हायला होतं एवढ्या 36 तासाच्या प्रवासाने.
आता चाललो इमिग्रेशनला. लगेज जास्त असले की हालत खूपच खराब होते. आणि आज आमचे पुन्हा एकदा कस्टमला गेल्या बॅगा, त्यांना डाऊट आला त्याच्यामुळे. तर तिथे ज्याच्या ज्याच्यात त्यांना डाऊट होता त्या बॅगा ओपन केल्या. हो, बॅग आमची मिस झाली आहे, ती अजून आली नाही आहे. आणि आज पहिल्यांदा असं झालं 5 वर्षात की आमचं कस्टमला गेलं सामान पुन्हा आणि त्यांनी बॅग ओपन केली, त्याच्यामध्ये ब्राऊन राईस होते ते फेकले तिथे, पण वेळ खूप गेला त्याच्यामध्ये. आता कस्टम वगैरे पुन्हा झालं आणि बाहेर आम्ही थांबलोय. फ्रेंड्स न्यायला येत आहेत, आमचीच कार घेऊन आम्ही चावी देऊन गेलेलो त्यांच्याकडे. 7 वाजले, नुकते घरी येतोय. सामान दाखवते, अजून आणलं नाही आतमध्ये बघा. काय खाली उतरायला बघत नाहीये. तिला वेगळं वेगळं वाटतंय की कुठे आलंय. फेस बघा तिचं की कशी बघते, आलो कुठे, आलो कुठे, कुठे आलो. मी माझ्या एका फ्रेंडला झाडांना पाणी घालायला सांगितलं आणि झाडं बघा कशी एकदम टवटवीत आहेत. टोमॅटो बघा किती पिकले. आता आंघोळ वगैरे करून बसलोय थोडा वेळ. माझी फ्रेंड एक आहे इथे राहते, ती जेवण देणार आहे, त्याच्यामुळे मग आता बसलोय. आणि मुलांना पण फ्रेश झाली मुलं. भोवीला सकाळी उद्या स्कूलला जायचं आहे, तिचं रिॲडमिशन करायचं आहे, एनरोल करायचं आहे, तर ते सगळं प्रोसेस वगैरे उद्या बाकी आहे. आणि अनिकेत आता जे बॅगा रॅपिंग करून आणलेल्या त्या ओपन करतायत. आणि तिथे आमचं कस्टमला गेलं सामान पुन्हा री कस्टमला, तर त्याच्यामुळे जो राईस वगैरे होता ब्राऊन राईस तो फेकला तिथे त्यांनी. आणि आता एक जो बॉक्स मिस झाला आहे तो बघू कधी येतोय तो.
आता माझ्या एका फ्रेंडने जेवण पाठवलं, सगळंच दाखवते तुम्हाला पण. पापड, राईस, भाजी हे सगळं तिने पाठवलंय. आता USमध्ये असं कोणीतरी जेवढं जेवण पाठवणं खरंच नशिबाब लागतं. <clears throat> Good morning. आता सकाळचे वाजले 6:30 आणि आता इंडियातून आलो आम्ही. आणि इंडियातून आल्यानंतर इंडियात इथून ज्यावेळी इंडियात जातो त्यावेळी काही एवढं जेटलॅग वगैरे वाटत नाही, कारण तिथलं जे वातावरण असतं ते खूप वेगळं असतं. आणि इथे आल्यानंतर खूपच असं डिप्रेसिंग वाटतं. असं वाटतं की ॲडजस्ट होऊ की नाही आल्यावर. म्हणजे मला तर नेहमी असंच होतं, खूप डिप्रेसिंग वाटतं. तर जेटलॅग म्हणजे तिथल्या वेळेप्रमाणे आपल्याला झोप येते इंडियाच्या वेळेप्रमाणे. आणि आता आम्ही रात्री 2:30 वाजताच जाग आली आहे मला. आम्ही लवकर झोपलो तसे, कारण संध्याकाळी आलो त्याच्यामुळे मग 9:45 वाजता वगैरे झोपलो. पण अनिका 2:30 वाजता उठली, त्याच्यामुळे आम्हीही उठलो. आणि मग असंच 6 वाजेपर्यंत काही झोप नाही आली. आणि भुवीला आता स्कूलला जायचं आहे, तर सकाळच्या टिफिनची तयारी, बॅक टू रुटीन चालू झालं. तिथे थोडा खूपच रेस्ट मिळालेली इंडियामध्ये आणि आता पुन्हा जे आहे ते सुरुवात. तर आता टिफिन बनवते. भुवीला इथे मॅक अँड चीज करून देणार आहे आज. अजून काही एवढ्या भाज्या वगैरे आणलेल्या नाही आहेत घरात. तर कालचा व्हिडिओही मला एंड नाही करता आला आहे. तर आता हे टिफिन वगैरे बनवून घेते आणि मग तिला उठवते.
अशा प्रकारे आमची फायनली इंडिया ट्रिप कंप्लीट झाली आणि आजचा हा व्हिडिओ आहे, हाही व्हिडिओ इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.